तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये ना तुम्ही सर्वांना खूप असा प्रतिसाद दिला, खूप सपोर्ट केला मागच्या व्हिडिओला. आशा आहे या व्हिडिओला देखील तुम्ही सर्वजण सपोर्ट करशाल, अशी आशा आहे आपल्याला. तर तुम्हा सर्वांची जे ना एक कमेंट येत होती की सर आपल्याला आहे ना दोन हजार नऊ दहा अकराच्या जे ते गाड्या पाहिजे, तर ऊन जे ना खूप पडत आहे, तर त्यामुळे तुम्ही ना टू व्हीलरपेक्षा जे ना टू व्हीलरच्या रेटमध्ये जे आहे ते फोर व्हीलर घेऊन देखील या ठिकाणी फिरू शकता. बाकी ह्या व्हिडिओ जो आहे ना तो फक्त आणि फक्त तुमच्यासाठी मी बनवतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ शेअर करायला जे ते प्लीज विसरू नका. तर मित्रांनो, पहिली जी ना व्हिडिओची गाडी आपली वॅगनर आहे दोन हजार दहाची. तर मित्रांनो, फ्रंट लुक तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बाकी प्राईस जर आपण बघितली ना दोन लाख दहा हजार रुपये प्राईस आहे. यामध्ये देखील नेगोशिएबल होऊन जाईल, कमी जास्त जे ते प्राईस. बाकी इंटेरियर तुम्ही बघू शकता, फर्स्ट ओनर गाडी आहे मित्रांनो. बॅक प्रोफाईल या ठिकाणी व्हिडिओमध्ये आपण बघू शकता. तर मित्रांनो, I ten आहे दोन हजार दहाची, कंडिशन जे एकदम टॉप गुड कंडिशनमध्ये आपल्याला ना I ten बघायला मिळून जाते. सिंगल ओनर गाडी आहे. बाकी अठ्ठ्याहत्तर हजार किलोमीटर जे आहे ते चाललेली आहे. गाडीची प्राईस दोन लाख दहा हजार रुपये या ठिकाणी आपल्याला हे केलेली आहे. बाकी यामध्ये जे नेगोशिएबल होऊन जाईल. बाकी तुम्ही इंटेरियर या ठिकाणी बघू शकता, चारही आपल्याला या ठिकाणी पॉवर विंडो बघायला मिळून जाणार आहे. बाकी इंटेरियर आपण व्हिडिओमध्ये जे आहे ते बघू शकता. बॅक प्रोफाईल टायर आपल्याला जे आहे ते सत्तर पर्सेंट या ठिकाणी टायर जे आहे ते बघायला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की या गाड्यांच्या प्राइस जास्त काय, तर मित्रांनो कंडिशन गाड्या आहे आणि सिंगल ओनर गाड्या आहे, त्यामुळे जे या गाड्यांचे जे प्राइस आहे ना ते थोडेसे जास्त ठेवलेले आहे. बाकी शोरूमवर तुम्ही समोर व्हिजिट दिल्यानंतर जे आहे ना ते नक्कीच या ठिकाणी नेगोशिएबल होऊन जाईल. तर तुम्ही शोरूमवरती व्हिजिट करा किंवा स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून देखील या ठिकाणी डील करू शकता. एस्टिलो आहे मित्रांनो, मारुती सुझुकीची दोन हजार दहा मॉडेल, सिंगल ओनरमध्ये, सिल्वर कलर आणि प्राईस आपण यांची जर बघितली ना तर अतिशय नेगोशिएबल आहे. एक लाख नव्वद हजार रुपये म्हणजे तुम्हाला फोर व्हीलर मिळून जाणार आहे, ते बी एवढ्या उन्हाच्या तडाख्यामध्ये. तर तुम्ही यामध्ये ना टू व्हीलरच्या प्राईसमध्ये फोर व्हीलर घेऊन या ठिकाणी फिरू शकता. बाकी इंटेरियर मी तुम्हाला दाखवतो. मॅन्युअल आहे. या ठिकाणी आपल्याला फ्रंट विंडो जे आहे ते पॉवर हे मिळून जातं.
बाकी इंटेरियर या ठिकाणी आपण बघू शकता. बॅक प्रोफाईल इंटेरियर जे आहे ना मित्रांनो, या गाडीचं छान असं इंटेरियर ठेवलं गेलेलं आहे. क्लीन इंटेरियर आहे, आपण व्हिडिओमध्ये देखील बघू शकता. बाकी ह्या गाडीसाठी जे आहे ना तुम्ही मित्रांनो शोरूमवरती जे आहे ते व्हिजिट देऊ शकता. बाकी पन्नास पर्सेंट जे आपल्याला या ठिकाणी टायर बघायला मिळून जातील. ओव्हरऑल गाडीचा लुक आपण बघू शकता. तर I ten मित्रांनो दोन हजार तेराची फर्स्ट ओनरमध्ये. बाकी व्हिडिओच्या सर्व गाड्या ज्या आपल्या फर्स्ट ओनर आहे, त्यामुळं व्हिडिओ जो आहे ना तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला जे आहे ना आपल्या खाली लाल कलरचं बटन दिलेलं आहे तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. गाडीची प्राईस जर बघितली मित्रांनो या तर दोन लाख नव्वद हजार रुपयाची ते गाडीची प्राईस आहे. बाकी इंटेरियर बघू शकता आपण, चारी जे आपल्याला पॉवर विंडो बघायला मिळून जातं. बाकी गाडी कशी वाटली कमेंट करा आणि व्हिडिओ जो आहे तो शेअर करा. दोन हजार दहाची वॅगनर मित्रांनो सिल्वर कलरमध्ये फर्स्ट ओनर. प्राईस जर बघितली दोन लाख दहा हजार रुपयाची ती प्राईस आहे, यामध्ये नेगोशिएबल होऊन जाईल. बाकी सिंगल ओनर आहे आणि इंटेरियर तुम्ही बघू शकता. मॅन्युअल आपल्याला जे ते विंडो बघायला मिळून जाते. इंटेरियर जे ते अशा प्रकारचं आपल्याला इंटेरियर या ठिकाणी बघायला मिळून जाणार आहे. बाकी सर्व गाड्या जे ते सिंगल ओनरमध्ये तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करा आणि व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनल जे ते सबस्क्राईब करून घ्या. या सर्व गाड्यांवरती आपण जो आहे तो डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत.